नमस्कार मंडळी, Shriyaagro चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मंडळी, आजचा व्लॉग मी कशा करता करते, तर आता श्रावण चालू आहे आणि श्रावणी सोमवार चालू आहेत. तर दर श्रावणी सोमवारांना आपण हरिहरेश्वर क्षेत्र परिक्रमेसाठी निघतो, तर त्यासाठी आपण सर्व शिवमंदिरांना आता भेट देणार आहोत. तर आता आपण शिवमंदिरांना भेट द्यायला जातोय. त्याशिवाय आज आहे नारळी पौर्णिमा, शिवाय रक्षाबंधन. तर सर्वांना नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनाच्या खूप खूप शुभेच्छा. चला तर मग आपण सर्व शिवमंदिरांना भेट देऊया. तर सोबत आता मम्मी आहे, डॅडी आहेत आणि बेनाते आणि आजी. तर आपण सर्व आता निघालोय दर्शनाला. चला तर मग.
त्यांनी मी काल टू व्हीलरने जाऊन आली. त्या लांबचा रस्ता.
ती गाडी न्यायला तुला सांगत होतो ती पार्किंग.
गाड्या आल्यात, गाड्या आल्यात.
आता आम्ही पोचलेलो आहोत कुसमेश्वरला, म्हणजे देवखोलला. इथे थोडंसं काम चालू आहे. मध्यंतरी आम्ही आलेलो त्यावेळी देखील इथे काम चालू होतं. तर चला दर्शन घेऊया.
पाच पाच माझ्या घरची
मंडळी, बऱ्याचदा ज्यावेळी आम्ही येतो त्यावेळी गाभाऱ्यामध्ये पाणी भरलेलं असतं आणि शंकराच्या पिंडीमधून पण असे छोटे छोटे असे झरे लागलेले असतात. बऱ्याचदा मला बघायला भेटतं, पण आज बऱ्याच दिवसांमध्ये पाऊस पण नाही आहे, त्यामुळे आज काही पाणी वगैरे भरलेलं नव्हतं. इथलं मी दाखवते नारायणाचं मंदिराची इथं मूर्ती उचललेल्या आहेत किंवा काय, कारण इथे पांडवकालीन मूर्त्या पण ठेवलेल्या होत्या. मी बरेच जुने ब्लॉग माझे आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. चला बघूया. हीच ती मूर्ती जी मी नारायणाची म्हटली. पहिलं हे छोटंसं मंदिर होतं, आता इथे नूतनीकरण चालू आहे. तर हीच ती मूर्ती आणि ही आमची नेहमी इथे मी फोटो काढते या विहिरीजवळ येऊन. तर आता थोडंसं लुक पहिल्यापेक्षा थोडं चेंज झालं आहे, पायऱ्या वाढवल्या तिथे, थोडासा कचरा पण झाला आहे, पण इथे बऱ्याचदा मी फोटो जे काढते. तर मंडळी, नेहमीप्रमाणे आपल्या लोकेशनवर येऊन आम्ही फोटो काढलेले आहेत. चला तर मग आता पुढच्या देवदर्शनाला जाऊया. तर मंडळी, आता आपण आलेलो आहोत जीवनेश्वर मंदिरात, म्हणजे श्रीवर्धनला. चला तर मग दर्शन घेऊया. अद्वैत
मावची मावची मावची
बाळा.
कोण आहे?
मावची.
कोण आहे?
चला चला, आजोबाला घेऊन जाऊया. चला. ए, दोन आजोबा, ए, दोन आजोबा. चला जाऊया.
Thank you.
ए सोनू, सोनू इकडे, सोनू इकडे, इकडे इकडे. चलो फोटो काढ. आजी बघ तू. श्रेया, आजी बघ.
गाडी प्लास्टिक.
कोण गाणं म्हणणार? आईला बोलाव.
धावती धावती भेट म्हणून आम्ही आता स्वराताईच्या घरी आलोय आणि नेमकं छान योगायोग म्हणजे आज सत्यनारायणाची पूजा, त्यामुळे तिथेही दर्शन घेतलं आणि आता पेटीचंही आपण ऐकले नाद.
वगैरे
मामी भाचीचं संभाषण.
आणि मग ते पुंडलिका दिली.
अरे भेटी आली असं काय? होय.
तर मंडळी आता श्रीवर्धनवरून आता आम्ही आलेलो आहोत जावेला. म्हणजे इथे जावेला आल्यानंतर जावळेश्वर पण म्हणतात, पण ते बेलेश्वर खरं तर. आणि आता शेजारीच इथे बेलाचं एक छोटंसं झाड आहे, तिथे बेनात्या आणि मम्मी थोडेसे बेल काढतात. तर आता आपण जाऊया दर्शनाला. तर हे आहे आपलं बाहेरचं काळभैरवाचं मंदिर. मंडळी, माझ्या सगळ्यात पहिल्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं होतं क्षेत्र परिक्रमेच्या की आपल्या ह्या कालभैरवाच्या मंदिरामध्ये नागराज यायचे आणि ते इथे कौलांमध्ये बसायचे. पण आता हे थोडंसं नूतनीकरण झाल्यापासून त्यांचं येणं बंद झालं आहे. आता बघत होते दिसतात का, पण नाही दिसले. चला आता आपण आतमध्ये बेलेश्वराचं दर्शन घेऊया. हे खाती बनवलेलं सुंदर तोरण आहे, हे खालून असं सुंदर दिसत होतं म्हणून मुद्दाम दाखवलं. तर बेलेश्वराचं देखील आपलं दर्शन झालंय. चला तर मग आता पुढे जाऊया धारेश्वराला. मंडळी, तुम्हाला नेहमी मी दाखवते की बेलेश्वराला आल्यानंतर आपल्या इथल्या मंडळींचं एक वेगळंच छान असं आपलं नातं आहे. तर नेहमीप्रमाणे सगळी आपली मंडळी आपल्याला भेटली आहेत आणि छान अशी भेट झाली. मला प्रसाद देखील दिलं, आपल्या देवाचा एक छान असं फोटोही दिलेला आहे. प्रसाद घेऊन आता आम्ही निघाले आणि त्यांच्या शुभेच्छा देखील मिळाल्यात मला. खूप खूप thank you, धन्यवाद. इथलं एक वेगळंच योग म्हणजे ते इथे दूध ठेवले प्यायला असं कळलंय. तर आता बघूया कसं आहे ते. चला बघा, असं योग क- खरंच कुठे जुळून येणार नाही. चुलीवरती ठेवलेलं दूध आपल्याला प्यायला मिळणार आहे. प्रसादच आहे हा आपला. कारण ॲक्च्युली आपल्या बेलेश्वराच्या मंदिराची जी आख्यायिका आहे त्याच्यामध्ये असंही सांगितलेलं आहे, कारण इथे जी गाय यायची ती बेलाच्या झाडाखाली येऊन शंकराच्या पिंडीवरती दुग्धाभिषेक करायची आणि त्याचप्रमाणे आता इथे आपल्याला दुधाचा प्रसाद मिळणार आहे. चला येऊयात आपण. मंडळी, कळले की हा प्रसाद कोणाकडून, तर सुनील दादा दर्गे म्हणजे आपले श्रीवर्धनचा सुनील दादा आहे, त्यांच्याकडून हा प्रसाद असतो.
तेव्हा सगळीकडे
दर महिना दोन तारखेला जातो.
हो हो. हम्म.
दूध पिऊन निघालो. एक तू
ह्याचं काम जुनं असताना ते
इथं खूप गोंडस आहेस, काय नाव तुझं? आता आम्ही निघतोय.
बरोबर, नाही ते घाबरून ते गेलं ते गेलं.
आता कळलं मी का प्राणीप्रेमी आहे. <laughs>
हो, येतील सुद्धा, काय सांगता नाही.
ही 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 ही. चला टाटा. छान छान कुत्ता. मंडळी, आता आपण आलेलो आहोत धारवलीला, म्हणजे धारेश्वराला. इथलं मंदिराचं काम थोडंसं चालू आहे. चला तर मग मंदिरात जाऊया. मंडळी बघू शकते इथे जीर्णोद्धाराचं काम चालू आहे, त्यामुळे आता आपण दर्शन घेतोय. थोडं सगळीकडे सिमेंट काम वगैरे असं आपल्याला बघायला मिळतंय. मंडळी, हे शेजारीच असलेलं भवानी मातेचं मंदिर आहे आणि ही काळेश्री माता आहे, त्याचंही मंदिर इथे शेजारीच आहे. तर आता आपण इथं दर्शन घेऊया. खरं तर पूर्ण तालुक्याभरातलंच लाईट गेलं आहे, त्यामुळे मी फ्लॅश लावून तुम्हाला दर्शन देते, त्यामुळे काळोख वाटत असेल. खूप दिवसानंतर आता पावसाची देखील हजेरी लागली आणि आता आपण आलेलो आहोत ते म्हणजे आपल्या क्षेत्रात, म्हणजे हरिहरेश्वरला आलेलो आहोत, पोचलेलो आहोत. तर मम्मी डॅडी अजून आता मागून येतात, आपण दर्शनाला आता जाऊया. चला तर मग हरिहरेश्वरला आता जनरेटर लावलंय, सगळीकडचीच लाईट गेली आहे.
परिक्रमेला येतं ये चल ये. इकडे आता खूप सुशोभीकरणाचं काम चालू आहे, म्हणजे काम खरं तर खरंच चालू आहे इकडे. तर तेही मी आता बघितलं, शेड पडले आहेत नवीन इकडे. चल कुत्तू चला. आता सध्या परिक्रमा बंद आहे, तर मग आपल्याला शुक्लतीर्थाचा पॉईंट इथे जाता येत नाही, त्यासाठी हा बॅनर लावलेला आहे की इथे आपण येऊन सेल्फी पॉईंट आहे, हा सेल्फी काढू शकतो. तर मंडळी आता तुम्ही बघितलात की आपण हरिहरेश्वर क्षेत्र परिक्रमा ही पूर्ण केलेली आहे आणि आता आपलं सगळ्यात शेवटचं परिक्रमेतलं मार्ग म्हणजे आपलं स्थान म्हणजे आपल्या हरिहरेश्वराचं, तर आपण ते आता पूर्ण केलं आहे. तर आपल्या परिक्रमा सगळ्या खूप छान झाल्या, तुम्हीही दर्शन घेतलं. तर मंडळी व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.